युवासेना सोलापूर शहरच्या वतीनं संजय राऊत जो म्हणजे बहकलेला आहे त्याच्याविरोधात आम्ही आज जोडेमार आंदोलन केलेलं आहे आणि जो निलमताई गोरे आमच्या आदरणीय नेते आहेत आणि उपसभापती आहेत त्यांच्या बाबतीत जे अर्वादशी भाषेमध्ये त्यांनी जे विधान केलेलं आहे त्याच्या सर्वप्रथम आम्ही जाहीर त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीचा या ठिकाणी आम्ही नक्कीच आणि नक्कीच आम्ही निषेध करतच राहू आज निषेध व्यक्त करत असताना आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब असतील आमचे मार्गदर्शक खासदार श्रीकांत शिंदेसाहेब असतील आमचे युवासेनेचे कार्याध्यक्ष पुर्वेश सरनाईक साहेब असतील आणि आमचे मुख्य सचिव जी राहुलजी लोंडे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली असेल अप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्या महाराष्ट्रामध्येच आणि सोलापूर जिल्ह्यामध्येच विविध ठिकाणी आम आम्ही युवासेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आज या ठिकाणी आंदोलन आम्ही केलेलं आहे पंढरपूरमध्ये आमच्या कार्यकारिणी सदस्या ब प्रिया परांडे असतील आणि आमचे माडा विभागामध्ये विविध ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे काय मागणे काय आंदोलन केलं आहे नेमकं तुम्ही आज आणि काय मागण्यात आज आम्ही या ठिकाणी संजय राऊतच्या ह्या पोस्टरला आम्ही जोडमार आंदोलन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असे जर विधान करत राहिला तर ह्या सोलापूरमध्ये आम्ही फिरकू देणार नाही आणि असंच जर झालं तर निश्चितपणे शिवसेना स्टाईलने आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करून वेळोवेळी त्याला प्रत्युत्तर देऊ बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद